नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अभंग शब्दमणी संस्कृती उपासक संत काशीबा महाराज पुण्यतिथी झाली संपन्न. गुरव समाज महासंघाचे खेड येथे आयोजन. राज्यातील श्री संत सावतामाळी संतांच्या अभंगवाणी आणि आपल्या लेखन साहित्यानं शब्दबद्ध करणारे साहित्यिक संत शब्द अभंग काशीबा महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त मंदिर संस्कृती उपासक गुरव समाजाच्या वतीनं नुकतीच संत काशीबा महाराज पुण्यतिथी रौप्य महोत्सव साजरा करण्यात आला.
अतिशय सुश्राव्य असं कीर्तन केलं.
यात राज्यातील विविध जिल्ह्यातून आलेल्या गुरुबंधू भगिनींनी सहभाग दर्शविला. तर पुरंदर खंडाळा सीमेलगत असलेल्या सुखेड येथे अभंग कीर्तन आणि पुष्पवृष्टी करून या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून युवा नेते मिलिंद पाटील, परिवहन अधिकारी ज्योती गुरव, सार्वजनिक फेडरेशन देवस्थान अध्यक्ष विजयकुमार पवार, राष्ट्रीय उपाध्यक्ष गुरव समाज प्रतापराव गुरव, गौरीहर गुरव आदी मान्यवर उपस्थित होते. तर या कार्यक्रमात समाजातील सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, पत्रकारिता, उद्योजक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना समाजरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. यात ख्यातनाम ज्योतिष तज्ज्ञ प्रवीण राजगुरू गुरुजी, तसेच राष्ट्रीय गुरव समाज अध्यक्षा अनुपमाताई गुरव, पत्रकार दिग्दर्शक विजयकुमार हरिश्चंद्रे, त्याचबरोबर नितीन शिर्के, प्रसिद्ध महिला शंख आणि तुतारीवादक कविता गुरव, मोहन भांडवलकर, मंगेश राजगुरू इत्यादींचा समावेश होता. तर गुरव समाजातील अनेक नामवंत कीर्तनकारांनी यात सहभाग दर्शवला. उपस्थित अनेक मान्यवरांनाही सन्मानित करण्यात आले. श्री संत काशीबा महाराजांचे संत साहित्य कार्य परिक्रमा सर्व समाजाच्या पर्यंत पोहोचवण्याकरता काशीबा महाराज जीवनचरित्र अभ्यासिका सुरू करण्याचा मानस यावेळी आयोजक राजेंद्र भांडवलकर यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाकरिता सातारा जिल्हा आणि फलटण खंडाळा गुरव समाज संघटनेच्या वतीने मोठे आयोजन करण्यात आले होते. संत काशीबा महाराजांचे विचार समाजात आता लवकरच रुजतील आणि समाजाच्या अनेक पैलूंमध्ये अंतरंगात ऐक्याचे वातावरण निर्माण होईल यात शंका नाही. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, सातारा.
तालुक्यातून आलेली आहे. आता आज जो काय खंडाळा तालुक्याने किंवा जो यांचा संत काशीबा महाराज गुरव यांचे जे काय आज ही पुण्यतिथी साजरी केली, तर असेच कार्यक्रम आपल्या प्रत्येक तालुक्यातनी व्हावेत अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर असं आहे की त्या निमित्तानं गुरव समाज एकत्र येतो, एकमेकांचे जे काही विचार आहेत ते एकमेकांना आपण बोलले जातात. जे काही आहेत, ज्या काही गोष्टी आहेत त्या एकमेकांच्या शेअर केल्या जातात. त्यामुळे बरेचसे प्रश्न आपले जे आहेत ते सुटले जातात. काही तळागाळातल्या लोकांना आपल्या अजूनही माहीत नाही की गुरव समाज आणि काय एकत्र आल्यानंतर काय होऊ शकतं, तर ती ताकद आपल्याला दाखवायची.
जय गुरु. मी प्रवीण शशिकांत राजगुरू. गुरु समाज एक है तो नेक है. खऱ्या अर्थानं माझ्या समाजानं याचा धडा घ्यावा आणि समाजासाठी आपल्याला जे काही चांगलं कार्य करता येईल, जसं मी या ठिकाणी ज्योतिष आणि पौरोहित्य, गुरु समाज हा मंदिराशी निगडीत आहे, त्यांना या ठिकाणी पौरोहित्य शिकावं, ज्योतिषशास्त्र शिकावं आणि आपला समाज हा पुढे न्यावा, तसेच आपला संसार यालाही त्याचा हातभार लागतो. आणि या ठिकाणी जो खंडाळा गुरव समाज आहे, या समाजानं या ठिकाणी काशीबा महाराजांचा, संत काशीबा महाराजांचा या ठिकाणी पुण्यतिथीनिमित्त जे कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल मी सर्वांना या ठिकाणी हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि असंच प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात कार्यक्रम व्हावा एवढं बोलतो आणि थांबतो. शिवम, जय गुरव.
गुरव, मुळगाव गारवडे, तालुका पाटण, जिल्हा सातारा, सेवानिवृत्त PSI, Satara जिल्हा पोलीस दल. मान्यवर, आज या ठिकाणी खंडाळा तालुक्यामध्ये मोरवे गावामध्ये जो गुरव समाजानं फलटण आणि खंडाळा तालुक्यानं मिळून जो कार्यक्रम खंडाळा तालुक्यात मोरवे गावी घेतला, परमपूज्य सद्गुरू श्री काशीबा महाराज यांची जयंती, या जयंतीला खूप महाराष्ट्रातून बरेच पदाधिकारी, बरेच गुरव समाजाचे बांधव भगिनी मान्यवर उपस्थित राहिले होते. असाच कार्यक्रम खंडाळा तालुक्यात आणि इतरही ठिकाणी व्हावा असा आजचा कार्यक्रम द्विगुणित होता. त्याबद्दल
जय काशीबा, जय गुरव. आज रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी श्री संत काशीबा महाराज यांच्या पुण्यतिथीचा सोहळा मौजे मोरवे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे खंडाळा फलटण गुरव समाज संघटनेच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमास महाराष्ट्रातून समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित राहिले. समाजातली मान्यवर व्यक्ती ज्योतिका गुरव, RTO officer, Pune, Shivajinagar, Rajguru साहेब, प्रवीण राजगुरू साहेब, ज्योतिष विशारद, पुणे, विजय कुमार हरिश्चंद्रे, ज्येष्ठ पत्रकार, दैनिक भास्कर.